बदग्या चिलट पाळलेले ते तुला वाटतं तुमच्या अंगात रक्त आहे ना, आमच्या अंगात काय आहे? तुला वाटतं तुझ्या जातीवर तू लय प्रेम आहे ना, आपलं नाही का पठ्ठ्या, आपलं बे मराठ्यावर प्रेम आहे ना. तू कोण धनंजय मुंडे आणि धनंजय मुंडे आहे? टोळी चालितो आणि गोरगरीब लोकांना मारतो. ते भंगार जावण्याच्या धनंजय मुंडेच्या टोळीनं पुन्हा मातीत मिसळली पुरी जात, पुरी जात मातीत मिसळली. हा, आणि खुशाल दातड काढून झोपत येत तिकडे हिंडत येत. यांना उघडं करू करून हाणलं पाहिजे यांना सगळ्यांना. नुसतं आरक्षण देणं व्हायना आमच्या हक्काचं असून यांना. त्याचं आडनाव काय माहित नाही ना, बदग कोण होतं ते?
नाव नाव आम्हाला माहिती आहे.
हे अंद्रे तोंडाचं ते पिंजारलेले केस आणि ते त्याचे, त्याचं सारमाड्या मग करमाड
अहो, नाव काय त्याचं?
करमाड नाही,
कर वरमाड. कारण आपण बळच कोणावर आरोप करत नाही. ह्यो मंत्री आणि मंत्रिपदाच्या जोरावरती अधिकाऱ्याचा वापर करून पुरावे नष्ट करणं, आत बाहेर काही गोष्टी पुरवणं, यांच्या मनानुसार यांना जेल मिळणं, तपासात आरोपी सापडत नाही, तपासात साखळी आणखी सापडत नाही कुठे कोणकोणची, त्यांच्या प्रॉपर्टी आणखी जप्त का केल्या नाहीत त्या आरोपींच्या. अजित दादा, आमचं तुमच्याकडं एकच म्हणणं आहे, ह्यो मंत्रिपदाच्या जोरावरती पुरावे नष्ट बाहेर राहून करतोय आणि जर पुरावे नष्ट झाले आणि त्यातला एकही आरोपी सुटला खंडणीतला आणि खुनातला, तर जबाबदार फडणवीस साहेबांनी अजितदादाला आम्ही धरणार.
बरं, धनंजय
तुम्ही म्हणताय ते संघटित गुन्हेगारीमध्ये होते, जर संघटित गुन्हेगारीमध्ये असतील आणि या सगळ्या गुन्ह्यात असतील तर त्यांच्यावरही मकोका लावण्याची गरज आहे ना मग मुंडेंवर.
कोणावर तीनशे दोन लावायला पाहिजे, मग काय होईल त्याला?
कोणावर? धनंजय मुंडे.
आणि मग कमना लावायला पाहिजे. तो संघटित गुन्हेगारी घडून आणतोय, मालक कोण आहे? तो त्या संघ हिंडतोय, माझ्याकडे नव्हता घेऊन आला. संघ कसं काय होता मग त्याच्या? दुसरे कसं काय नव्हते कोणी? तोच कसं काय संघ आहे? कोणत्या माणसाकडे गेलं तर तोच कसं काय संघ आहे? जर त्याच्या तो जवळचा नाही तर तो प्रत्येक जागेवर कसं काय? आंतरवाली सुद्धा होता, त्यांनीच ओळख करून दिली हे म्हणून. आणखीन काय पुरावे पाहिजे अजितदादांना फडणवीस साहेबाला त्याचे? काय पुरावे पाहिजे तुम्हाला? तो रोज संघ आहे याचा अर्थ धनंजय मुंडेला माहित नाही का? तो खून करतो, बलात्कार करतो, छेडछाड्या करतो, खंडण्या मागवतो, माहित नाही का? पैसा गोड लागला त्या टायमाला त्या सरमाड्याकडून घेतानी. निवडणुकात नाशिक येत, गाड्या घोड्या घेतेत, फिरत येत, पळत येत, विमानात जातेत, हेलिकॉप्टरने जातेत. हे पैसे तेव्हा घेताना गोड लागले आणि आता झटकून लावतो का त्याचं ढकलून देतोय सरमाड्यावर. त्या सरमाड्याने तो यासाठी पाप केला असेल.
तुम्ही असं म्हणाले होते, म्हणतायत गेल्या काही दिवसांपासून की टोळ्या आहेत वेगवेगळ्या, खुन करणारी टोळी, वसुली करणारी टोळी, खंडणीची टोळी वगैरे वगैरे टोळ्या ह्या स्थानिक पातळीवरून म्हणजे परळीपासून ते मुंबईपर्यंत आहेत असं म्हणणं आहे.
आहेतच आहेतच. हे बघा, ह्यो पाठबळ पुरवतो, यांनी पूर्ण अधिकार खरमाड्या का सरमाड्याला दिले, पुरे अधिकार पुरे.
ते सरमाने कोण आहे कळत नाही हो.
तर मला कळत नाही ना नाव.
अरे त्याचं आडनाव काय माहित नाही ना, बदग कोण होतं ते?
नाव नाव आम्हाला माहिती आहे.
हे अंद्रे तोंडाचं ते पिंजारलेले केस आणि ते त्याचे, त्याचं सरमाड्या मग करमाड
अहो, नाव काय त्याचं?
वरमाड जाऊन तिकडे असू द्या काही, आपल्याला काय त्याचं काय हे नाही करायचं. तो हे त्याला पुरे अधिकारी यांनी दिले, तू काही कर. हा, मग ते काही करायला लागलं, मग जबाबदार कोण? हे बघा, खून करणारापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा ते घडून आणणारा सामूहिक कट ह्यो सगळ्यात मोठा आरोपी ह्यो धनंजय मुंडे. अनेक टोळ्या त्याच्या माध्यमातून यांनी तयार केल्या. खंडणी एकाने मागायची, खून एकाने करायचा, छेडछाड एकाने करायची करायची म्हणजे मानसिक प्रेशर आणायचं काही नाही दिलं की. मग बलात्कार करायचे, रच्ची चोऱ्या करायच्या, डाके टाकायचे, जमिनी हडपायच्या, अतिक्रमण करायचे, योजना लाटायच्या टीमा वेगळ्या. आता ही नववी दहावी टीम सांगतोय बरं का, इतक्या टीमा आणि किती काय असते त्याचा मेळ नाही प्रत्येक जिल्ह्यात, सगळ्या आडागण लावणाऱ्याच्यात हे सगळे असलेच. आणि यांचं सरळ सरळ म्हणणं नाही दिसतंय आणि नियत पण दिसती. यांचे लोकच फक्त यांचे, हे बाकीचे फक्त वापरूस तर जवळ धरतात. यांना मतदानाच्या टायमाला मराठीची गरज, एकदा गरज संपली की मराठी फेर कोणाची गरज नाही. हे सगळे उघडे करून आणले पाहिजे हो जनतेने.
मिरची लिंबू मिरची लिंबू
काळ्या मिरच्या कुठं लिंबन काही काढी देत, बाटल्यान फुटल्यान कुंकुण ते खात्यात आमच्या गोरगरिबाचं कोणाच पैसे येते. घर राहायला चांगले, यांना गाद्या चांगल्या, इकडं लोक आरडोरडो मरायला लागले, फाशी घेतली. काल आमच्या चार पोरांनी आत्महत्या केल्या आरक्षणासाठी. हा, आणि खुशाल दातड काढून झोपत येत तिकडे हिंडत येत. यांना उघडं करू करून आणलं पाहिजे यांना सगळ्यांना. नुसतं आरक्षण देणं व्हायना आमच्या हक्काचं असून यांना.
हे गंभीर आरोप केले आहेत, मग आता या आरोपांच्या शेवटी धनंजय
याचा आपा कोण मग आता या बोगस विमाचा?
तेच आहे धनंजय मुंड्याचं दुसरं कोण नाही. हे बाकीचे उघडं पाप केलं करायला लावलं यांना. आता हे जेलायला गेले हे, आणि आयुष माझ्या बाहेर मारायला लागला ह्यो आता त्यांच्या जीवावर. ह्यो ह्यो ना याने खरंच पुन्हा तुम्हाला त्याच विषयावर येऊन सांगतो, त्यांच्या एका मोठ्या नेत्यानं दारिद्र्याच्या खाईत डुबलेली एक समाज, एक जात मोठ्या कष्टानं बाहेर काढली, मोठ्या कष्टानं बाहेर काढली. कुठंतरी आता प्रगतीवर उंचीवर चालली होती, ते भंगार धावण्याच्या धनंजय मुंडेच्या टोळीनं पुन्हा मातीत मिसळली पुरी जात, पुरी जात मातीत मिसळली. शेवटी त्यांच्या जातीत आमचे मित्र आहेत ना, आम्हालाही माहिती आहे ना, आणि त्याला वाचवीत येत, आणि त्याला वाचवीत येते कोण? हे ते धुरत निघन म्हणतो अजित दादाचा धुरत निघन म्हणला, मग आज मेल्यावर धुर निघाला तर अजित दादाचे उपकार फेटणार नाही तरी पण. आणि असल्याचं वाचता का दादा तुम्ही त्याला? आमचा सवाल आहे दादा तुम्हाला, तुम्ही असल्या घाण्याचा वाचता का ह्या घाणीला? आपल्या लेकराचा मर्डर करून, खून करून, हे चांगलं नाही. तुम्हाला एक मानणारा अजित दादा वर्ग आहे, तरुण पोरं पहिल्यांदा मानायला लागलेत, पुरा वर्ग बाजूला जाईल. सत्य आहे ते बाहेर काढायला, पुरावे नष्ट करायला लागला ह्यो बाहेर राहून शंभर टक्के. आणि जर त्यांनी पुरावे नष्ट केले तर जबाबदार अजितदादा आणि फडणवीस.
पाटील साहेब, धनंजय मुंडे.
त्यांनी राज्यात टोळ्या ज्या आहेत त्याच्या, हिंगोलीली एक टोळी, त्या गंगाखेडला एक टोळी, ह्या अशा टोळ्या, इकडं नगरकडं काही टोळ्या, बीड जिल्ह्यातल्या काही टोळ्या उठविल्या आणि माझ्या विरोधात गुन्हे दाखल करायला लावले. मी संतोष भैयाला न्याय द्या म्हणलो म्हणून चपला हाणायला लागला फोटोला. अरे तो हे चिल्लर माकडं टोळी चटणीला पुरायची नाही आम्हाला, पण आम्ही नको म्हणतो तिकडं. बदग्या चिलट पाळलेली ते तुला वाटतं तुमच्या अंगात रक्त आहे ना, आमच्या अंगात काय आहे? तुला वाटतं तुझ्या जातीवर तू लय प्रेम आहे ना, आपलं नाही का पठ्ठ्या, आपलं बी मराठ्यावर प्रेम आहे ना. तू कोण धनंजय मुंडे? धनंजय मुंडे आहे. टोळी चालितो आणि गोरगरीब लोकांना मारतो. निवडणुकीच्या काळात मोठं होताना मराठी लागते आणि गरज संपली की मग मराठी नाही लागत.
तुम्ही आता.
धनंजय मुंडे यांचे पाप आता झाकणार नाही, कोणताही माणूस त्यांना आता जवळ करणार नाही, त्यांच्या जातीतला माणूस देखील त्यांना जवळ करणार नाही, अशा शब्दात मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुंडेवर निशाणा साधला. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना धनंजय मुंडे सांभाळत आहेत, त्यासाठीच ते बाहेर फिरत असल्याचा आरोपही त्यांनी केला. त्यामुळे धनंजय मुंडेवर तीनशे दोन कलम लावण्याची मागणी त्यांनी केली आहे. इतकेच नाही तर नामदेव शास्त्री यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला पाठिंबा दिला असला तरी त्यांची खरी भूमिका आधीच बाहेर आली असल्याचेही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. या संदर्भात मनोज जरांगे यांनी देखील धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांना पाठीशी घालू नये, त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी जरांगे यांनी केली आहे. धनंजय मुंडे पुरावे नष्ट करत आहेत अशी शंका येते, त्यामुळे असे झाले तर त्याला अजित पवार हेच जबाबदार राहतील असा आरोपही जरांगे पाटील यांनी केला. यावेळी जरांगे यांनी नामदेव शास्त्री यांच्या घेतलेल्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले. नामदेव शास्त्री यांनी आता धनंजय देशमुख यांच्या कुटुंबाला पाठिंबा दिला असला तरी देखील राज्याला जे चित्र दिसायचे होते ते आता दिसले आहे. त्यांना जे बोलायचे होते ते बोलून गेले आहेत. एकदा तुमचा व्यक्ती चुकीचा असला तरी तुम्ही त्याचे समर्थन करता हे सिद्ध झालं आहे. त्यामुळे आता त्यांच्यावर खूप बोलायची माझी इच्छा नाही. जे बोलायचे ते बोलून गेले आहेत. तुमचे लेकरू किती घाण असले आणि दुसऱ्याचे लेकरू मेले तरी तुम्हाला काही देणे घेणे नाही, मात्र आमची दुसरी बाजू देखील पक्की आहे असे देखील जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. राज्याच्या कृषी मंत्र्यांनी गोरगरीब शेतकऱ्यांचे पैसे खाणे हे धक्कादायक आहे, तरी देखील सरकार अशा लोकांना मंत्रिमंडळात ठेवतात हे धक्कादायक असल्याचा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. त्यामुळे आता राज्यातील जनतेला रस्त्यावर उतरावे लागणार असल्याचेही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. केवळ खरेदीच नाही तर शेततळे, विहिरी अशा अनेक योजनांमध्ये घोटाळे झाले आहेत, ते आता हळूहळू बाहेर असल्याचेही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. अजितदादांना सर्व गोष्टी माहीत असून देखील ते पाठराखण करते की काय असा प्रश्न आम्हाला पडतोय. पापी लोकांची पाठराखण करण्याचे काम अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी करू नये. धनंजय मुंडे यांनी पदाचा गैरवापर करून पुरावे नष्ट करण्याचे काम केले आहे. आरोपीचे दुखत नसून देखील कराडला दवाखान्यात दाखल करण्यात आले. मागणीनुसार आरोपीला लातूरचे जेल दिले जाते. ज्याचा अर्ज करतील ते पुरवले जात आहे. मात्र लोक सांगत आहे त्यांची चौकशी करा, त्यांची चौकशी होत नाही. हॉस्पिटलमधील डॉक्टरांची चौकशी होत नाही, तसेच चौकशी झालीच तरी कारवाई केली जात नाही. त्याचा अर्थ धनंजय मुंडे बाहेर आरोपी बाहेर सांभाळण्यासाठी फिरत असल्याचा आरोप जरांगे पाटील यांनी केला आहे.